नमस्कार, मी मनोज Khedyatle Yede चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर हा ब्लॉग ह्या कारणामुळे मी बनवतोय की खूपच वाईट झालं आणि गायरं नुकसान पण झालं इकडे. का म्हणजे गोष्ट अशी आहे की काल नाही का संध्याकाळी चार वाजता नाही का खूपच पाऊस आणि इतकं वादळ होतं, एकदम भयंकर डायरेक्ट, की मी आजपर्यंत बघितलं नव्हतं इतकं लाईव्हमध्ये इतकं भयंकर वादळ. आणि तिच्यात गार पण पडत होती, गार आणि पाऊस आणि तिच्यात वादळ इतकं होतं की पूर्ण नुकसान गेलं. हे बघा, माझी शेतातली झोपडी पण तुटून गेली. अजून खूपच म्हणजे झाडं ते सर्व असं पडून गेले जास्त तर. आणि जे केळीचे बाग असताना ते केळीचे बाग पण पूर्ण खाली झोपून गेले डायरेक्ट. इतकं नुकसान झालं. मका मक्याचं पण नुकसान झालं आहे, <clears throat> खूपच नुकसान झालं. आणि मी असा विचार करत होता आता म्हटलं आपले शेतातले काम सर्व निपटवून गेले आता, तर आता म्हटलं फूड ब्लॉग बनवू आपण. कारण की फूड ब्लॉग म्हणजे हे जे रानभाजी असते ना, ते रानभाजीचे व्हिडिओ बनवण्याचा विचार केला होता मी. हे बघा, म्हटलं आता उद्यापासून सुरू चालू करून टाकू म्हटलं रानभाजीचे व्हिडिओ ते असं बनवणं, गावाकडचे व्हिडिओ. कारण की इतक्या दिवस झाले मी रेग्युलर ब्लॉग टाकत नव्हता, कारण की शेतातले इतके कामं होते की ते कामं निपटवायचे होते, तर त्याच्यामुळे मी ब्लॉग काही बनवत नव्हता. मग आता म्हटलं फ्री झाला, आता काम निपटवून घेऊ, झालं म्हटलं सर्व काम शेतातलं, तर आता बनवून घेऊ म्हटलं आता आपले ब्लॉग. तर हे असं नुकसान झालं, एकदम वाईट झालं आहे डायरेक्ट. मी तुम्हाला नाही का पूर्ण दाखवतो दृश्य कसं काय काय नुकसान झालं आहे ते. हे पूर्ण झाडं ते सर्व खाली पडले डायरेक्ट. मी जातो तिकडे, तिकडे आहे. हे बघा झोपडीची काय हालत झाली. आणि मी झोपडीचा पहिला फोटो दाखवतो तुम्हाला, झोपडी कशी रिपेअर आत्ताच चालू मागे रिपेअर केली होती मी झोपडी पूर्ण. मयूर आणि मी आम्ही दोघं दोघं सोबत मिळून एक दिवसभर पूर्ण झोपडीची रिपेअरिंग केली होती. आणि लगेच असं होऊन गेलं. काय माहिती देवाचं पण काही समजत नाही काय कोणत्या टायमाला कोणते पावसाळ्याच्या टायमाला पाऊस, जेव्हा पाऊस पाहिजे असतो तेव्हा पाऊस नाही येत, आणि असं रिकाम्या टायमाला हे असं नुकसान. आलाय मी. हा म्हणजे आमच्या शेजारचे ते काका आहे, त्यांचा मका आहे, त्यांचं पण खूपच नुकसान झालं. पूर्ण मकामध्ये म्हणजे पूर्ण घेरे घेरे नाही का पूर्ण खाली पडले मक्याचे. हे बघा, हे तिकडे दिसत आहे बांधा, हे झाड पडून गेलं आहे. अजून खूपच झाडे पडली आहे बाकीकडे. हे बघा मध्ये कसे घेरे घेरे पूर्ण मका खाली पडून गेला आहे, एकदम बेकार. ते आले तिकडे, त्यांच्याकडे जाऊ आपण, तिकडे पण आहे असेल.
हे बघा, पूर्ण नुकसान झालंय डायरेक्ट. बरे कणसं पण भरले गेले नाही, तेव्हापासूनच हे असं नुकसान होऊन गेलं. तर पुढचं काय बघा, थोडाफारच मका उभा आहे आता. केळीच्या बागा पण असेच झाले सर्व.